लाडकी बहीण योजनेचे यश सावत्रभावांच्या डोळ्यात खुपते, राजेश क्षीरसागर. लोकसभेचा विजय ही राजघराण्याविषयीची कृतज्ञता, आगामी विधानसभेला जनता विरोधकांना जागा दाखवेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे बोलतात ते करून दाखवतात. मुलींना मोफत शिक्षण, शेतकऱ्यांना कर्जमाफी, लाडक्या भावांना विद्यावेतन यासह विशेषतः लाडक्या बहिणींचे सबलीकरण करण्यासाठी यशस्वीरित्या लाभ राबवण्यात आलेली लाडकी बहीण योजना असो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे समाजातील सर्वच घटकांच्या प्रगतीसाठी कार्यरत आहेत. त्यांची वाढती लोकप्रियता पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बेताल वक्तव्य केली जात आहेत. ही वक्तव्ये निषेधार्ह असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची लोकप्रियता व लाडकी बहीण योजनेचे यश सावत्रभावांच्या डोळ्यात खुपत असल्याची टीका राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्री राजेश क्षीरसागर यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचा पराभव झाला असला तरी तो पराभव राजकीय नसून छत्रपती घराण्याप्रती कोल्हापूरवासियांची असलेली कृतज्ञता आहे. विरोधक सत्तेत असताना त्यांनी फक्त तोंडाची हवा वायफळ घालवण्याचे काम केले. जनहिताचे काम करणे माजी पालकमंत्र्यांना कधी जमलेच नाही. टोलची पावती फाडून आपण जनतेविषयी किती आत्मीयता बाळगतो हे त्यांनी यापूर्वीच सिद्ध केले आहे. कोल्हापूर अशांत करण्याचा प्रयत्न नेहमीच माजी पालकमंत्र्यांकडून केला जात आहे. कोल्हापुरात दंगल घडण्याची शक्यता असल्याची भविष्यवाणी ते करतात आणि त्याप्रमाणे परिस्थिती निर्माण होते. याची चौकशी करण्याची आवश्यकता आहे. विशाळगड प्रकरणी धावत जाणारे पालकमंत्री जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या हिंदूविरोधी वक्तव्याचा साधा निषेध करू शकत नाहीत. यातून त्यांचा राजकीय स्वार्थ दिसून येतो. त्यामुळे आगामी काळात जनता कोणत्याही अफवांना, भूलथापांना बळी न पडता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारच्या पाठीशी ठाम उभी राहील आणि विरोधकांना त्यांच्या जागा दाखवेल असा विश्वास व्यक्त केला.
कोल्हापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सतेज पाटील यांनी काल एक ठिकाणी लोकसभेमध्ये यांना जोड्यानं मारला अशा पद्धतीनं उल्लेख केला. खरं म्हणजे लोकसभेचा विजय हा छत्रपती शाहूरायांच्या सन्मानाचा विजय होता आणि त्यामुळे त्या विजयाचं श्रेय त्यांनी घेऊ नये. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यामध्ये एवढी प्रसिद्ध झालेली आहे की हजारो भगिनी मुख्यमंत्र्यांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये राखी बांधत आहेत.
आणि खऱ्या अर्थानं अशी योजना आजपर्यंत जाहीर झाली नाही. या योजनेला अटकाव करण्यासाठी हे सावत्र भाऊ न्यायालयात देखील गेले होते आणि त्यांच्या पोटात दुखत होतं. ही सगळी पोटदुखी आता संपलेली आहे. योजना देखील जाहीर झालेली आहे. यांच्या आयुष्यात उभ्या महाराष्ट्राच्या इतिहासात अशी योजना जाहीर झाली नाही, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारची बेताल वक्तव्य करणं त्यांनी थांबवावं. खरं म्हणजे विशाळगडला जे काही घडलं त्या ठिकाणी त्यांना जायला वेळ होता, पण कलेक्टर ऑफिसमध्ये त्या ठिकाणी हिंदू कुत्रे आहेत म्हणताना ते टाळ्या वाजवणाऱ्या लोकांना विरोध त्यांनी केला नाही. आणि फक्त फक्त आपल्याला मतदानासाठी मतदानासाठी काम करणाऱ्या नेत्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की जनता आता सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या सोबत आहे आणि म्हणून अशा प्रकारची बेताल वक्तव्य त्यांनी थांबवावीत, त्यांचा आम्ही आज जाहीर निषेध करत आहे.